या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. वडाळा, तालुका उत्तर सोलापूर येथील लोकमंगल कृषी महाविद्यालयामध्ये एका रूममध्ये साप असल्याची माहिती वडाळ्यातील सर्पमित्र नागेश मोरे आणि सर्पमित्र संकेत खरात यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी तेथे जाऊन पाहणी केली. तेथे एक बिनविषारी काळा ठिपक्यांचा कवड्या साप आढळून आला. बिनविषारी असलेला हा साप फार कमी ठिकाणी आढळतो. यापूर्वी सोलापूरमध्ये या सापाची नोंद आहे. काळ्या शरीरावर ठळक पिवळे ठिपके व त्याला लागूनच समांतर रेषा, तोंडाजवळील ओठाकडचा आणि पोटाकडचा भाग पांढऱ्या रंगाचा दिसून येतो. बऱ्याच वेळेला हा साप मन्यार म्हणून नागरिकांकडून मारला जातो. त्यामुळे सापाची संख्या फार कमी राहिली आहे. पूर्ण वाढ झालेली या सापाची लांबी 1 ते 1.5 फुटापर्यंत असते. ते साधारणतः रात्रीच्या वेळी बाहेर पडतात आणि पाली, सापसुरळी आदींवर गुजराण करतात. नागरिकांनी कोणताही साप मारू नये. वन विभागाशी किंवा जवळील सर्पमित्रांशी संपर्क साधून त्याला सुरक्षितरित्या निसर्गात सोडण्यास मदत करावी, असं आवाहन सर्पमित्रांनी केलं आहे. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.